नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज पंचवीस मार्च सकाळचे सव्वा नऊ वाजलेत. पाहूयात येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. पण त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या, कारण अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला मिळतील. सर्वात प्रथम जर पाहिलं तर कमदाबाचा पट्टा किंवा हवेचं जोड क्षेत्र किंवा अस्थिरता म्हणू शकता दक्षिण मध्य महाराष्ट्राच्या भागातून इकडे केरळपर्यंत विस्तारलेली आहे आणि हलकी चक्राकार वाऱ्याची स्थितीसुद्धा दक्षिण मध्य महाराष्ट्राच्या आसपास बनत आहे. परिणामी आज राज्याच्या दक्षिणेकडील भागांमध्ये वळवाचा पाऊस अपेक्षित आहे. कालही या ठिकाणी वळवी पावसाच्या सरी बसल्या. सोलापूर, सांगली, कोल्हापूरपर्यंत, बेळगावपर्यंत पाऊस झालेला आहे. तुमच्या भागात जर पाऊस झाला असेल तर नक्कीच comment करून कळवा. आणि आत्ता सकाळी जर पाहिलं तर सांगली, कोल्हापूरचे आणि इकडे सिंधुदुर्गाच्या काही भागांमध्ये आंशिक असं ढगाळलेलं वातावरण आहे. बाकी राज्यात इतर ठिकाणी पूर्णतः कोरडे हवामान पाहायला मिळतंय. आणि त्या चोवीस तासात पहिल्यांदा आपण जिल्हानिहाय पाहूयात आणि नंतर तालुकानिहाय पाहूयात. जिल्हानिहाय पाहिलं तर त्या चोवीस तासात सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्गचे काही भाग या ठिकाणी पाऊस होण्याचा अंदाज आहे. तर स्थानिक वातावरण तयार झालं तर सोलापूर, धाराशिवकडे पावसाची थोडीफार शक्यता राहील. आणि तालुके जर पाहिले तर आज चंदगड, आजरा, गडहिंग्लज, भुदरगड, राधानगरी, बावडा, शाहूवाडी, कागल या तालुक्यांमध्ये पाऊस होण्याची शक्यता अधिक राहील. तसेच काही ठिकाणी हलके गारपीटही अपेक्षित आहे. तर सिंधुदुर्गच्या पूर्वेकडील गा जो भाग आहे वैभववाडी, कणकवली, कुडाळ, सावंतवाडीचा जो पूर्वेकडील भाग आहे किंवा दोडामार्गचा पूर्वेकडील भाग या ठिकाणी सुद्धा थोडाफार पाऊस अपेक्षित आहे. तसेच इकडे घाटाच्या आसपासचाच रत्नागिरीचा संगमेश्वरचा भाग असेल, लांजाचा भाग असेल, राजापूर या ठिकाणी थोडाफार पाऊस होईल. पाटण, कराडकडे सुद्धा थोड्याफार पावसाची शक्यता आहे. शिराळा, वाळवा या ठिकाणी थोड्याफार प्रमाणात किंवा पलूसच्या आसपासही पाऊस होण्याची शक्यता थोडीशी दिसते. तसेच इकडे शिरोळ याच्या आसपासही पाऊस होण्याचा अंदाज थोड्याफार प्रमाणात आहे. पश्चिमेकडे जर जाईल तर पावसाची शक्यता अधिक आहे, पूर्वेकडे पाऊस शक्यता थोडीशी कमी दिसते. तसेच बेळगावमध्ये सुद्धा पाऊस आज अपेक्षित आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहत राहा.